पुणे महानगरपालिकेचा अजब कारभार. यांना गोरगरिबांच्या मुलांना शिक्षणापासून वंचित ठेवण्याचा अधिकार कोणी दिला? याचमुळे खाजगी शिक्षण संस्थांना प्रोत्साहन त्यात ऊत आलाय. लक्ष्मीनगर पर्वती येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाळा अनेक वर्षापासून नवीन बांधकामाच्या नावाखाली म्हाळणी प्रबोधिनीच्या जागेत भरवली जाते. याच मुद्द्यावर 2025-2026चे नवीन शालेय शिक्षण वर्ष सुरू होऊन 2 महिने उलटले तरी अजूनही विद्यार्थी या शाळेत येऊ शकलेले नाहीत. काम पूर्ण झाले आहे, पण उद्घाटनाच्या तारखा मिळत नाही. श्रेयवादाच्या पार्श्वभूमीवर ही शाळा अधिकृतपणे सुरू नसल्याने राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी मंगळवारी शाळेला लावलेले कुलूप तोडून आंदोलन केले. यामध्ये माजी नगरसेवक सुभाष जगताप, प्रिया गदादे पाटील, संतोष नांगरे पाटील, दिलीप अरुंदेकर, श्वेता होनराव, महेंद्र गावडे यांचा सहभाग होता. पालिकेने कुलूप लावले नसून अज्ञात व्यक्तीने लावले असून शाळेच्या नूतनीकरणाचे काम पूर्ण झाले असून शाळा तत्काळ सुरू करण्याचे नियोजन करण्यात येईल, असे विजयकुमार थोरात, उपायुक्त, महापालिका शिक्षण विभाग यांनी सांगितलंय. पाहुयात आता ही शाळा कधी सुरू होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यालयात आपण गेली 9 वर्षे सातत्याने पाठपुरावा करून हे शाळेचं बांधकाम आता पूर्णत्वास आलेले आहे. आता सगळी शाळा शिफ्ट करायची असताना अचानक अज्ञात व्यक्तीने कुणीतरी इथे येऊन कुलूप लावले असे निदर्शनास आले. तर आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुणे शहराच्या वतीने, परंतु विधानसभेच्या वतीने आता हे कुलूप आम्हाला नव्याने कुलूप खोलून आम्ही दुसरं कुलूप लावत आहे आणि ते आता कुलूप खोलत आहे आम्ही. हे इथं आहे, हे गेटला कुलूप लावलं.
कुलूप लावलंय.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.